नमस्कार, मी योगेश. पाहूया आजची बातमी. हातकणंगले येथील वेताळ गणेश मंडळ हे डॉल्बी मुक्तीसाठी आग्रही असून वेताळच्या राजाला भक्तातून चांदीचे दागिने, नारळाचे तोरण समर्पित करण्यात येतात. तर भटक्या कुत्र्याचा कायमचा बंदोबस्त करून किमान नागरी सुविधा तरी नगरपंचायतीने पुरवाव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. निमित्त गणेश उत्सवाचा आढावा नागरी समस्यांचा या अंतर्गत वेताळबा मंदिराजवळ असणाऱ्या वेताळ चौक गणेश मंडळास भेट दिली असता यावेळी या मंडळाचे पदाधिकारी म्हणाले की, स्टेशन रोडवर असणाऱ्या वेताळ गणेश मंडळाची स्थापना 1993ची असून गेल्या 30 ते 35 वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम या ठिकाणी पार पाडले जातात. ganesh utsav काळामध्ये होम हवनसारखे धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या होम हवनमध्ये मंडळाचे आधारस्तंभ आणि सदस्य असे मिळून जवळपास 7 जोड्या सहभाग नोंदवतात. गेली 4 वर्ष या होम हवनाचा उपक्रम सुरू आहे. नवसाला पावणारा महागणपती म्हणून या मंडळाची ओळख आहे. अनेकांना अनुभव आल्याने भक्तवर्गातून चांदीचे दागिने, नारळाचे तोरण या मंडळाच्या मूर्तीस समर्पित करतात. गेल्या 11 वर्षापासून एकाच रूपातील मूर्ती या मंडळास मिळत असून ह्याच रूपातील मूर्ती पुढील 6 वर्ष दिसणार आहे. पुढील 6 वर्षाच्या मूर्तीचे नियोजन भक्तांनी लावून ठेवलेले आहे. डॉल्बी मुक्त ganesh utsav व्हावा यासाठी पारंपरिक वाद्यामध्ये हा ganesh utsav सोहळा पार पडतो. तर या मंडळाचा सजीव देखावा पाहण्यासाठी नागरिक वाट पाहत असतात. नागरी समस्याबाबत बोलताना पदाधिकारी म्हणाले की, पाणी वेळेवर व नियमित यावे, गावातील सर्व रस्ते चांगल्या पद्धतीचे डांबरीकरण अथवा काँक्रिटीकरण करून व्यवस्थित साफसफाई करावेत, नगराध्यक्षांच्या घराजवळ असणाऱ्या ओढ्यावर सुरक्षा कठडा बांधावा, कुत्र्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशा अनेक समस्या सांगितल्या. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सन 1993 रोजी स्टेशन रोडला वेताळबा गणेशोत्सव मंडळ नावाने हे मंडळ स्थापन झालं. गेले 35-34 वर्ष गेले हे मंडळ सतत कार्यरत आहे. प्रत्येक वर्षी मंडळामार्फत महाप्रसाद, विनोदी नाटिका असे विविध उपक्रम करत असते. तसेच प्रत्येक वर्षी मंडळाकडून सामाजिक बांधिलकी जपली जाते.
वैशिष्ट्य काय?
गेले सलग चौथा वर्ष मंडळाकडून होम हवन केलं जाते. मंडळाचे आधारस्तंभ व मंडळाचे सदस्य असे 7 जोड्या मंडळामार्फत बसवले जातात. हे होम हवन सलग 4 वर्ष केले जात आहे. तसेच मंडळाचं वैशिष्ट्य hatkanangale गावामध्ये ह्या मंडळाकडून जे तुमची इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते म्हणून या मंडळाला नवसाचा गणपती, महागणपती असे म्हटले जाते. आणि वैशिष्ट्य म्हटले तर खूप बाहेरच्या लोकांकडून पण या मंडळाला तसा प्रत्यय आला आहे. मंडळाकडून विविध प्रकारचे दागिने आता ह्या वर्षी पण झाले आहेत. असे गेले 5-6 वर्ष कोण ना कोण भक्त आपापल्या पद्धतीने चांदीचे दागिने, कोण 101, 501 नारळाचे तोरण, विविध आपापल्या मनाची इच्छाप्रमाणे आपली इच्छा तिथं बोलून त्याप्रमाणे आपले योगदान देत आहे.
आमचे मंडळ पूर्ण डॉल्बीमुक्त आहे. डॉल्बीचा कोणालाही यात जास्त आवड नाही आणि डॉल्बीमुक्त गणेशोत्सव व्हावा हीच आमची इच्छा आहे गणपतीजवळ.
नागरिक समस्या काय आहेत?
गेले 11 वर्ष ही एकच मूर्ती आहे आणि इथून पुढे 6 वर्ष ही एकच मूर्ती म्हणून नवसाला पावणारी मूर्ती म्हणून vetal चौकची मूर्ती अशी गावात ख्याती आहे.
प्रसिद्ध आहे. नागरी समस्यामध्ये लोकांना पाणी मिळावे सगळ्यात महत्त्वाचे, गावातली साफसफाई व्यवस्थित व्हावी, रस्ते चांगले व्हावेत. आता आपला हा पाचतिकटे ते स्टेशन, स्टेशन टू पेठा हा मुख्य रस्ता लवकरात लवकर व्हावा व आमच्या मुलांना शाळेला जायला तो रस्ता चांगला व्हावा. तसेच वडा आहे, त्या वड्यावर कट्टा एक व्हावा, सुरक्षा कट्टा. परत गावात भटके कुत्र्यांचं वास्तव्य भरपूर वाढलेलं आहे. आता आमच्या मंडळातील 2-3 जणांना चावलेला आहे, त्यामुळे आम्हाला तो अनुभव येऊन गेलेला आहे. आता आमच्याच मंडळाच्या एका मित्राच्या आईला असं कुत्रं चावलं आहे की देवाच्या कृपेने त्या आई व्यवस्थित आहेत. त्यामुळे कुत्र्यांचे तेवढे पण तुम्ही नियोजन लावावं हीच आमची इच्छा.